नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्रात येत्या चोवीस तासात बऱ्यापैकी जिल्ह्यात पावसाची शक्यता बनत आहे. तर मित्रांनो, बघूया महाराष्ट्रात सध्या कोणत्या ठिकाणी आपल्याला ढगांची दाटी दिसत आहे. तर आपण या सॅटेलाईट इमेजद्वारा बघू शकतात. तर आपल्याला मालेगाव, पैठण, संभाजीनगर या बऱ्यापैकी भागात आपल्याला पावसाचे ढग दिसत आहे सध्याला. तर आपण बघू शकतात वाशिम, अकोला, खामगाव या जिल्ह्यामध्ये तीव्र असे पावसाचे ढग दिसत आहे. गडगडी पाऊस आपण पाहायला मिळू शकतो. तर महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला आज रात्री गारपीटचा पाऊस प पाहायला मिळू शकतो. खास करून अहमदनगर, नाशिकच्या पूर्व भाग, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्री गारपीटसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सध्याकरिता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.